तुळशी विवाह कथा. तुळशी मातेचा विवाह श्री विष्णूंशी का केला जातो? नमस्कार मंडळी, श्री Swami samarth. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि सुंदर कथा, तुळशी विवाहाची. ही कथा केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाचं एक अद्भुत प्रतीक आहे. सर्वप्रथम श्री गणेशाचं स्मरण करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाच्या कृपेने आजचं हे कथाकथन मंगलमय होवो. पूर्वीच्या काळी जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षस होता. त्याचं तेज इतकं प्रचंड होतं की देवसुद्धा त्याच्यापुढे पराभूत व्हायचे. पण जालंधराचं सामर्थ्य त्याच्या स्वतःच्या शक्तीमुळे नव्हतं, ते होतं त्याच्या पत्नी वृंदेच्या सतीत्वामुळे. वृंदा ही अत्यंत पतिव्रता, भक्त आणि विष्णुभक्त स्त्री होती. तिच्या पतिव्रतेच्या शक्तीमुळेच जालंधर अजेय झाला होता. देवांनी कितीही युद्ध केलं तरी त्याला हरवू शकले नाहीत. देवतांनी शेवटी भगवान विष्णूंकडे धाव घेतली. त्यांनी सांगितलं, हे नाथ, वृंदेच्या पतिव्रतेमुळे आम्ही पराभूत होत आहोत. भगवान विष्णूंनी उपाय केला. ते जालंधराच्या रूपात वृंदेच्या समोर प्रगट झाले. वृंदेने त्यांना आपला पती समजून सेवा केली. ती सती, ती भक्त, तिचं सतीत्व तुटलं. त्या क्षणीच जालंधराची शक्ती कमी झाली आणि देवांनी त्याचा नाश केला. जेव्हा वृंदेला सत्य कळलं, तेव्हा ती रडत रडत भगवान विष्णूंना म्हणाली, हे तुम्ही माझी भक्ती फसवलीत, माझं पतिव्रत्य तुटलं, म्हणून तुम्हीही दगड बनून राहाल. त्या शापामुळे भगवान विष्णूंनी शाळीग्राम रूप धारण केलं. पण विष्णूंनीही वृंदेला वरदान दिलं, तू पवित्र तुळशीच्या रूपाने जन्म घेशील आणि माझा विवाह तुझ्याशीच होईल. त्या दिवसापासून कार्तिक शुद्ध द्वादशी या दिवशी श्री विष्णू म्हणजे शाळीग्राम आणि तुळशी मातेचा विवाह केला जातो. यालाच आपण तुळशी विवाह म्हणतो. तुळशी विवाहानंतर सर्व शुभकार्य जसे लग्न, मुंज, गृहप्रवेश सुरू करणे शुभ मानले जाते, कारण तुळशी विवाह म्हणजे देव आणि भक्तीचं मिलन.
गरुड पुराण, पद्मपुराण आणि स्कंदपुराणात तुळशी विवाहाचं वर्णन सविस्तर दिलं आहे. या दिवशी तुळशी वृंदावनात दीप लावून, ओवाळणी करून शाळीग्रामाशी तुळशी मातेचा विधीपूर्वक विवाह लावला जातो. तुळसीम काष्ठम शाळीग्रामम देवदेवस्य चिन्हकम तयोर्मेलनम पुण्यम सर्व पापप्रणाशनम. या मिलनामुळे घरातील दारिद्र्य, कलह आणि दुःख दूर होतं आणि घरात सुख, शांती आणि ऐश्वर्य वाढतं. तुळशी विवाहाची ही कथा आपल्याला शिकवते, भक्तीचं सामर्थ्य अमर आहे. वृंदेच्या सतीत्वने देवही हादरले आणि विष्णूंनीही तिच्या भक्तीला शरण गेलं. म्हणून जेव्हा आपण तुळशी विवाह करतो तेव्हा फक्त विधी म्हणून नाही, तर श्रद्धेने, प्रेमाने आणि भक्तीने तुळशी मातेला ओवाळा. या दिवशी आपल्या घरात तुळशी विवाह करा, दीप लावा, तुळशीला फुले अर्पण करा आणि अंतःकरणातून प्रार्थना करा, हे विष्णू, हे तुळशी माता, आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो. जय तुळशी माता, जय श्री विष्णू.